मला वाटत नाही की कुठेही आपण कमी पडणार. आणि जे आपल्या विरोधमध्ये उभे असतील ते जास्त काय मत खाणार नाही आणि खातील तर आपल्याला फायदा होणार. असं ताकदीने काम करा. तेवीस तारीख आपली राहायला पाहिजे विक्रमगडची. पुढच्या वाढदिवसात इथे खासदार आणि इथे आमदार आणि बाबजी सरने सांगितलं प्रत्येक वाढदिवसाला आम्हाला बोलवा सर, कधी तुम्ही पण खर्च करा. पुढच्या वाढदिवसात बाबजी सर तुमच्या वतीने कमिटमेंट देतो, खर्च तुमचा. कुणालजी सॉरी आपला सावरा साहेबच्या वाढदिवसाचा खर्च पुढचा बाबजी सर यावर्षी डिक्लेअर करतो मी, चालेल ना सर? हा, तर हे जे सावरा साहेबनी त्यांच्या ह्याच्यामध्ये मनोगत व्यक्त केलं आणि जे सावरा साहेब त्यांचे वडील, हे मी ते त्यांना मी मनापासून एवढा आदर करतो का त्यांनी मला शिकवून देऊन गेले. तेव्हा तुम्हाला आठवण असेल तयार आई, मी जेव्हा तुमच्या दिवाळीवर आलेलो ते बोलले भरत पेशन्स ठेव, भारतीय जनता पार्टीमध्ये तुला फार मोठा भविष्य आहे आणि जिल्हाध्यक्ष केला मला आणि माझ्यावर एवढा विश्वास टाकला पक्षाने. आणि लोकसभाच्या टायमाला जे मला धुरा दिली पाटील साहेब काम करण्याची, ओपन हँड, आता सुद्धा ही ओपन हँड दिलाय मला. आणि आहे जिल्ह्यामध्ये दोन आमदार विक्रमगड आणि डहाणू हे भारतीय जनता पार्टीचे निवडून येतील शंभर टक्के. पालघर बोईसर हे युतीचे येतील आपले शिंदे साहेबची. तर हे जिल्ह्यामध्ये महायुतीचे चार आमदार शंभर टक्के निवडून येणार. आणि जे काम सावरा साहेबनी केलं, जसं भोये सरनी सांगितलं की ते पंधरा वीस दिवसात त्यांनी पार्लमेंटमध्ये प्रश्न उपस्थित केले. त्याच्यानंतर याच्या अगोदर खासदार होते आपल्या इकडचेच वाडाचे, तर सरनी सांगितलं काय बोलायचंच नाही. तर आपले खासदार शंभर टक्के हंड्रेड पर्सेंट तुमचे आहेत आणि तुमचेच राहतील. आणि त्यांची जी वागणूक आहे, त्यांच्या कुटुंबनी सहा टाइम आमदार मंत्रीपद बघितलं आहे, त्याच्यामध्ये सावरा साहेबांनी बघ तिथे जेव्हा ते बघितलं घरात की एवढं सर्व मी बघतोय आणि मला भविष्यामध्ये काय लोकांसाठी करायचं आहे, म्हणून ते बोलले मला ही जबाबदारी आहे खासदारकी, पद नाही, मला हे जबाबदारीमध्ये तुम्हाला सहा महिन्यामध्ये दिसलं असेल तर त्यांनी कधी कोणत्याही पक्षाला दुखवलं नसेल. तर राष्ट्रवादी असेल युतीमध्ये, आरपीआय असेल, शिवसेनाचे लोक असतील, त्यांच्या वतीने आज पण मी एक शब्द ऐकलं नाही तर तुमचा खासदार असं वागतो. कोणी ऐकलं का तुम्ही खासदार साहेबच्या बद्दल? हा, आणि मला वाटतं भविष्यामध्ये पण ऐकणार नाही, ते मंत्री पण झाले उद्या आणि मंत्री हे पाच वर्षामध्येच होतील, ते नसीब घेऊन आले आहेत ते खासदार मंत्री साहेब, आम्हाला सर्वांना विसरू नका भविष्यामध्ये. आणि वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांचे जेवढे मनोकामना असतील ते पूर्ण करा, पूर्ण करतील देव. आणि आपण सर्व कार्यकर्ता त्यांच्या सोबत राहू. आणि माझी एवढीच विनंती आहे आपल्या प्रमुख कार्यकर्त्याला, जे इथे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते असतील त्यांना ही लढाई आपली सेकंड लढाई, आपण एक लढाई जिंकलो लोकसभामध्ये, ही विक्रमगडसाठी सेकंड लढाई आहे. ही लढाईमध्ये कुठे कमी जास्ती करू नका, मनापासून काम करा. मिलिंद करणार ना? सर्वांनी हात वरती करून शब्द द्या की आपला हरिश्चंद्र भोईला आमदार करणार आपण सर्व. आणि पुढच्या वाढदिवसात खासदार आणि आमदार, आणि तुम्ही आम्हाला बोलवा साहेब, आम्ही नाचात येऊ इकडे.
आणि वाढदिवसाच्या परत शुभेच्छा देतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. जर विक्रमगड विधानसभेच्या विकासाची गाडी पुढे न्यायची असेल तर एक चाक खासदार म्हणून निवडून दिलंय तर दुसरं घात चाक हे आमदार म्हणून निवडून देणं आपलं आद्य कर्तव्य आहे. महायुतीचे घटक राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष जयेशजी शेलार आणि त्यांच्यासमवेत उपसभापती जगदीशजी साहेब इथे उपस्थित झाले. आपलं सहर्ष स्वागत. याच्यानंतर केक कटिंग सेरेमनी होणार आहे. आपण सगळ्यांनी जागेवर बसून राहायचं आहे. केक कटिंग सेरेमनी नंतर आपण शुभेच्छा देण्याकरिता तुमच्या उजव्या बाजूने, तुमच्या डाव्या बाजूने आपण यायचं आहे आणि इकडून नंतर जायचं आहे. एका रो मध्ये आपण सगळ्यांनी उभं राहायचं आहे. आणि त्यानंतर ज्ञानेश्वरजी गीत सादर करण्यास रेडी आहे.